सोशल फाउंडेशन अकोलातर्फे मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. दिवाळी पूजा किट घेऊन दिव्यांग सोशल फाउंडेशन आली आहे. विशेषतः या किटेचं महत्व म्हणजे या किटमधून जे देणगी शुल्क मिळणार आहे ते दिव्यांगांच्या शिक्षण, रोजगार, आरोग्यासाठी उपयोगात आणलं जाणार आहे. दिवाळी पूजा किट नेहमीपेक्षा नवीन काहीतरी घेऊन येत आहे, बघूया. आयुर्वेदिक सुगंधित उटणं कांद्याच्या पॅकमध्ये, विशेषतः तुलसी, चंदन, रोज पावडर तर्फे बनवलेलं आहे, आयुर्वेदिक आहे. बाराही महिने आपण यूज करू शकता. फेस पॅक म्हणून पण फार सुंदर आहे. त्यानंतर स्पेशल उत्पादन दिव्यांग सोशल फाउंडेशन महालक्ष्मी धूप तयार केलेला आहे, जे देवीसाठी दिवाळीसाठी स्पेशली तयार केलेलं आहे. दोन प्रकारचं धूप आपल्याकडे उपलब्ध आहे, स्टिक धूप आणि कोन धूप. चंदनचा स्पेशल उपयोग आपण याच्यात केलेला आहे आणि आयुर्वेदिक आहे हे विशेष. देणगी शुल्क दोनशे एक रुपये. आपल्या सर्वांना विनंती की आपण बुक करा, आजच बुक करा. Nine four two three six five double zero nine zero call करून आजच ही दिवाळी पूजा किट आपण कोणाला गिफ्ट करू शकता, आपल्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना घरपोच पोहोचवू शकता. आम्ही पोहोचवून देऊ, फक्त आपण बुक करा. बघा, सुगंधित हा कापूर आहे, भीमसेनी कापूर, आकर्षक अशा पॅकमध्ये आणि पूर्ण दिवाळीचं पूजेचं साहित्य आहे. वाती आणि फुलवाती हे विशेष आमचं निर्मिती बाराही महिने या निर्मिती करतात दिव्यांग महिला आणि आपल्यापर्यंत पोहोचवतोय. हे पूजा साहित्य स्वच्छ, पांढरे शुभ्र कापसाच्या वाती आणि फुलवाती. त्यानंतर अगरबत्ती निर्माल्यापासून तयार केलेली आयुर्वेदिक घटकांची केमिकल विरहित अगरबत्ती वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये, वेगवेगळ्या इसेन्समध्ये उपलब्ध. विशेषतः रोज, चंदन, केवडा, चमेली जास्त चालते आहे आणि फार मागणी आहे. भारतात, भारताच्या बाहेर सुद्धा हे प्रोडक्ट्स आपण पाठवतोय. आपल्या सर्वांना विनंती आहे की देणगी शुल्क दोनशे एक रुपये. आपल्या शाळा, महाविद्यालय, महिला मंडळ या सर्वांना विनंती आहे, बँक असेल, सगळ्यांना विनंती आहे की आपण ही दिवाळी पूजा किट आमंत्रित करा, आम्हाला बोलवा, आम्ही येऊ, आपल्या सगळ्या मेंबर्सला देऊ. हे विशेष अत्तर गुलाब अत्तर आहे, चंदन अत्तर आहे, वेगवेगळे बनवलेले आहे आणि अल्कोहोल विरहित आहे, ते फार महत्वाचं आहे. आकर्षक असं काचेच्या शिशीत आहे, त्याच्यामुळे खराबही होणार नाही आणि याच्यातली प्रत्येक गोष्ट दिवाळी झाल्यावर पण यूज होणार आहे, हे फार महत्वाचं आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की ही दिवाळी पूजा किट आपण नक्की खरेदी करा. देणगी शुल्क फक्त दोनशे एक अशा एक आकर्षक बॅग मध्ये मिळणार आहे. आपण कोणाला गिफ्ट देण्यासाठी एक हँडी आयटम आहे, सोबत घेऊन गेलं, कोणाला गिफ्ट दिलं त्यालाही चांगलं वाटेल, चांगलं काय दिलंय. आणि याच्यावर सगळं दिव्यांग सोशल फाउंडेशनची माहिती आहे. समाज कल्याण विभागाचा आदर्श संस्था पुरस्कार प्राप्त आहे. असे अनेक पुरस्कार संस्थेला प्राप्त आहे. पुन्हा एकदा सर्व वस्तू तुम्हाला दाखवतो आणि मग आपली रजा घेतो. आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. चंदनाचं स्पेशल आमचं उटणं, आयुर्वेदिक सुगंधी उटणं प्रत्येक ठिकाणी उपलब्ध आहे. दिव्यांग सोशल फाउंडेशनला कॉल करा, nine four two three six five zero zero nine zero वर आपण संपर्क साधा. स्पेशली अगरबत्ती, भीमसेनी कापूर, वाती, फुलवाती स्पेशल पॅक आहे आणि महालक्ष्मी धूप स्पेशली तयार केलेला आहे आणि सर्व पर्यावरणपूरक गोष्टी याच्यात आहेत, हानी होणार नाही. आणि आपल्याला पण विनंती आहे की कमीत कमी प्लॅस्टिक वापरा. हे जे धूप आहे दोन पद्धतीने आहे, एक स्टिक आहे आणि एक कोन धूप आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की नक्की ह्या दिवाळी पूजा किटला आपण भरभरून प्रतिसाद द्या, एक हात सहकार्याचा द्या. आपल्या सर्वांना हॅपी दीपावली,
Deepavali sir.
धन्यवाद.